महत्त्वाची बातमी पहा Marshal Media News वर. आश्रफनगर मिठानगर जोडणाऱ्या रस्त्यावर कचऱ्याचा विळखा. पाच वर्षांपासून नागरिक व शालेय विद्यार्थ्यांचे आरोग्य धोक्यात. कोंढवा आश्रफनगर परिसरातील सर्वे नंबर पाच येथील आलिफ टॉवर समोरील मुख्य रस्ता मिठानगरला जोडणारा अत्यंत वर्दळीचा मार्ग आहे. सकाळपासून मध्यरात्रीपर्यंत या रस्त्यावरून मोठ्या प्रमाणावर नागरिकांची येणारे जाणारे सुरू असते. मात्र गेल्या पाच वर्षांपासून या ठिकाणी कचऱ्याचा गंभीर प्रश्न निर्माण झाला असून स्थानिक नगरसेवक आणि महानगरपालिका प्रशासनाने याकडे साफ दुर्लक्ष केल्याचा आरोप नागरिकांकडून केला जात आहे. महानगरपालिकेची घंटागाडी नियमितपणे येत असली तरी अनेक नागरिक कचरा थेट गाडीत न टाकता रस्त्यावरच फेकत असल्याने परिसरात कायम दुर्गंधी पसरलेली असते. परिणामी या मार्गावरून जाणाऱ्या नागरिकांसह लगतच्या शाळेत जाणाऱ्या लहान विद्यार्थ्यांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. कचऱ्यामुळे होणारी दुर्गंधी, माशा व डासांचा वाढता प्रादुर्भाव तसेच संसर्गजन्य आजारांचा धोका या परिसरात लक्षणीयरित्या वाढला आहे. विशेषतः शालेय विद्यार्थ्यांच्या आरोग्यावर याचा गंभीर परिणाम होत असून श्वसनाचे विकार, मळमळ, डोकेदुखी यांसारख्या तक्रारी वाढत आहेत. लहान मुलांच्या आरोग्याकडे कुणीही गांभीर्याने पाहत नसल्याची भावना पालकांमध्ये निर्माण झाली आहे. राजकीय दुर्लक्षामुळे नागरिकांमध्ये संताप. निवडणुकांचा काळ जवळ येत असतानाही कोणताही नगरसेवक किंवा लोकप्रतिनिधी या समस्येकडे ठोस लक्ष देताना दिसत नाही. निवडणुकीत मत मागायला येणारे लोकप्रतिनिधी गेली पाच वर्षे नेमके कुठे होते, असा संतप्त सवाल स्थानिक नागरिक उपस्थित करत आहेत. या कचरा समस्येवर आवाज कोण उठवणार आणि नागरिकांना या त्रासातून मुक्त कोण करणार, असा प्रश्न उपस्थित झाला आहे. प्रशासन व नागरिकांना आवाहन. महानगरपालिकेने या ठिकाणी कचरा टाकण्यास मनाई करणारे फलक लावणे, दंडात्मक कारवाई करणे तसेच जनजागृती मोहीम राबवणे अत्यावश्यक असल्याची मागणी नागरिकांकडून होत आहे. त्याचबरोबर नागरिकांनीही रस्त्यावर कचरा न टाकता तो थेट घंटागाडीतच टाकावा, असे आवाहन करण्यात येत आहे. पाच वर्षांपासून सुरू असलेला हा त्रास आता तरी थांबणार का, की नागरिकांना अजूनही दुर्गंधी आणि आजारांच्या सावटाखालीच जगावे लागणार, याकडे संपूर्ण परिसराचे लक्ष लागले आहे. आपण पाहतात महाराष्ट्राची बातमी, Marshal Media News, Pune.